नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता असा काही ट्विस्ट आपल्याला येणार आहे, कारण आता ही मालिका अगदी भयानक वळणावर सुरू आहे. तेव्हा मित्रांनो आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि खास काही असे ट्विस्ट आणि डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा आणि वाट कसली बघतात. चला तर मित्रांनो, आजच्या ह्या ट्विस्टमध्ये आपण असं बघणार आहोत, आता ऋषिकेशने सही केलेले जे पेपर्स असतात प्रॉपर्टीचे, तर ते मात्र ऐश्वर्याने आपल्या नावावर करून घेतलेले असते. परंतु आता जानकी मात्र ते पेपर आहे तर ते अगदी टराटरा फाडून ऐश्वर्याच्या तोंडावर कसे फेकते आणि सर्व प्रॉपर्टीच्या ऐश्वर्याच्या नावावर झाली हा पुरावाच आता जानकीने संपूर्णपणे नष्ट केलेला असतो. त्या पेपरचा एकही गोळा बनवून जानकी ऐश्वर्याच्या घशात आता कोंबणार आहे. त्यामुळे आता ह्या सर्व प्रॉपर्टीची मालकीन मी आणि माझा नवरा ऋषिकेश आहे असे आता जानकी छाती ठोकपणे सांगणार आहे. कारण आता जानकीला सगळं काही माहिती झालेले असते. ऐश्वर्याने जे काही रूप आता सगळ्यांना दाखवलेले असते ते बघून आता जानकी एक अशी वाघीण बनलेली असते. कारण आपल्या घराच्या वाईटावर उठलेली ही ऐश्वर्या आता मात्र नागिन भरून या घराला डसते, तर आपण सुद्धा वाघीण बनून आता तिला कसं आपल्या घशामध्ये घालतो हे आता जानकीने हे रूप अगदी सर्वांना दाखवलेले असते. म्हणजे खास करून ऐश्वर्याला. ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. कारण आता हे बघा मित्रांनो, जानकीला आता जेव्हा ऐश्वर्या ते पेपर्स दाखवते तर जानकीला आता अगदी तिच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते की आता काही करून ते प्रॉपर्टीचे पेपर्स आपल्याला शोधायचेत आणि ते पेपर्स नक्की तिने कुठे ठेवलेले आहे यासाठी जानकी आता ते शोधत असते. त्यामुळे आता ही जानकी ते पेपर्स रूममध्ये शोधायला गेल्यानंतर जानकीच्या हाती मात्र तिचा व तिच्या आईचा खरा फोटो लागणार आहे. कारण जानकी आता सर्व काही कपाट तिचं खाली करते आणि त्यामध्ये आता तिला तो फोटो सापडतो, ज्यासाठी अगदी भुकेलेली जानकी आपल्या आईसाठी अगदी जीवाचे रान करत असते. त्या फोटोसाठी इतकं ती रडत असते आणि आता मात्र ऐश्वर्यावर अगदी जीवघेणा हल्ला करत, माझी आई नक्की कुठे आहे, तुझ्याकडे हा फोटो आलाच कुठून, हे सगळं काही तिच्या तोंडातून आता कबूल करून घेणार आहे. तेव्हा आता घाबरलेली ऐश्वर्याने मात्र पार्वती तुझी आई असल्याचं सत्य जानकीला आता सांगितलेलं असतं. सर्व प्रॉपर्टी ही तुझ्या घशात घालणाऱ्या ऐश्वर्यावर आता मोठं संकट येणार आहे. कारण हा तर एक खूप मोठा फसवणुकीचा गुन्हा ऐश्वर्यावर दाखल करत सौमित्र मात्र आता एक धमाका करणार असतो. आता सर्व काही प्रॉपर्टी फक्त आणि फक्त ऋषिकेशच्या नावावर करणार आहे आणि त्या सर्व प्रॉपर्टीची मालकीन ऐश्वर्या नसून तर ऋषिकेश आणि जानकी त्या सर्व प्रॉपर्टीची मालकीन आहे. आता हे कायद्याने सिद्ध तर होणार आहे. तर मित्रांनो, आता ह्या मायलेकींची हृदयस्पर्शी भेट कशी होते, सुमित्रा आता नक्की त्या ऐश्वर्याला धडा कसा शिकवतो, ऐश्वर्याचा जो काही प्लॅन आहे तर तो कसा बघणार फसणार आहे, तर आता हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि ते बघण्यासाठी खरंच आता खूप असं रोमांचक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि हे बघा, आत्तापर्यंत मालिकेत आपण असं बघितलं होतं की ऋषिकेशने प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सही केलेली असते, परंतु ऐश्वर्याने ते पेपर्स बदलवल्यामुळे ती सर्व प्रॉपर्टी ऐश्वर्याच्या नावावर अगदी तिने स्वतः करून घेतलेली असते आणि तिचा आता खरा रंग दाखवायला तिने लगेच सुरुवात केलेली असते. इकडे तर आता सर्वजण काळजीत असताना ऐश्वर्या मात्र अगदी आनंदाची फुले उधळत असते. तिला काय करू आणि काही नाही अशी तिची अवस्था झालेली असते. रात्रभर तिला झोप लाग लागत नाही. अगदी सारंग आणि ती रात्रभर मात्र दारू पिऊन अगदी मज्जा घेत असतात. आता ह्या सारंगला सुद्धा ऐश्वर्या तिचा खरा रंग कसा दाखवते आणि सारंगला सुद्धा अगदी बायकोचा बैल असणाऱ्या सारंगला ऐश्वर्या बाहेर काढून तिचं खरं रूप कसं दाखवणार असते हे मात्र आता मित्रांनो सारंगची कशी फजिती होणार आहे हे आता ना इकडचा आणि ना तिकडचा आणि हा घरचा भेदी मात्र आता घराच्या बाहेर जाणार असतो. तेव्हा मित्रांनो हे बघा, आपली जानकी मात्र आता तिला टेन्शन असते, तिच्या मनात खूप काही असतं म्हणून तुळशी मातेची पूजा करून घरात येते. तर ती जानकीला घरात येण्यासाठी आता बंदी घालते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की जानकी लगेच आत्ताच्या आत्ता घरातून चालती हो, कारण ऐश्वर्याला जानकीचा बदला घ्यायचा असतो. सर्वात जास्त आता राग ऐश्वर्याला जानकीचा असतो, म्हणून लगेच आता मी तर या घराची मालकीण आहे, मग आता जानकीचं या घरात काय काम आहे, आता या घरामध्ये कोणी राहायचं आणि कोणी राहायचं नाही हे मात्र आता मी ठरवणार, अशी मात्र ती आता सर्वांचा बाप बनलेली असते. तेव्हा आता रणदिवे सुद्धा काही कमी नसतात, परंतु ह्या ऐश्वर्याने आत्तापर्यंत कितीही प्लॅन जरी केले ना तरी एका चुटकीत जानकी उधळून लावत असते. एवढेच नाही तर ऐश्वर्याचा बाप सयाजी हा सुद्धा अजून सुद्धा जानकीच्या हुशारीमुळे जेलची हवा खात असतो. ऐश्वर्याचे प्रेम देखील आता तिला मिळालेले नसते आणि ह्या सर्वच गोष्टीचा आता ऋषिकेशला आणि जानकीला खूप त्रास देऊन अगदी ती काढत असते. सयाजीरावाचा बदला घेण्यासाठी ऐश्वर्या असा वचका घेण्याचं ठरवते, परंतु मित्रांनो हे बघा, तेव्हा आता ऐश्वर्याला असं वाटतं की मी आता मालकीन आहे आणि लगेच जानकी वरती अगदी शिरजोरपणा करायला सुरुवात करते की जानकी आत्ताच्या आत्ता बाहेर हो, या घरातून चालती हो, घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवू नको, येथे तुझा कोणताही हक्क नाही. ते ऐकून जानकीला आणि बाकी सर्वांना तर धक्काच बसतो. तर जानकी मात्र आता डगमगणारी नसते. ती पुढे अगदी ऐश्वर्याला म्हणते की कुठलं तुझं घर, अगं हे घर तर माझं आहे आणि जोपर्यंत आई आहे तोपर्यंत या घराचे हिस्सेसुद्धा मी होऊन देणार नाही. जरीही आता या घराचे चार हिस्से झाले असेल तर जेवढा तुझा या घरावर हक्क आहे ना तेवढाच माझा शर्वरी वंशांचा आणि सौमित्र भाऊजींचा सुद्धा आहे. आणि हे घर तुझं एकटीचं नाही, तू कोण मला घरातून बाहेर काढणारी? तेव्हा आता ऐश्वर्या वेड्यासारखी आणि मूर्खासारखी मोठमोठ्याने हसायला सुरुवात करते आणि म्हणते की मी कोण आणि अगं काय विचारतेस तू? अगं तर मूर्ख आहात, अगं मूर्खांनो, तुम्ही खूप मोठी चूक केली, तुमचंच तुम्हाला कळाले नाही आणि तुमच्या या चुकीमुळे आज तर तुम्ही सर्वजण अगदी बेघर झाला आहात. तुम्हाला घराबाहेरचा रस्ताही ऐश्वर्या आता कशी दाखवते. आता या घराची आणि रणदिवे प्रॉपर्टीची एकुलती एक मालकीण म्हणजे ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील असेल. तेव्हा आता जानकी आणि घरातील सर्वांना काहीच कळत नसतं की ही ऐश्वर्या असं वेड्यासारखं काय बडबडते. ऐश्वर्याला जणू वेड्याचा झटका आला की काय असे आता सर्वांना वाटत असते. तेव्हा आता ऐश्वर्या जानकीला घराबाहेर जा असं सारखं सारखं म्हणू लागते. तेव्हा आता नाना आणि सुमित्रा बाहेर येतात. ऐश्वर्या जे काही वागत आहे ते नानांना आता अजिबात सहन होत नाही आणि नानासाहेबावर ऐश्वर्या आता धावून जाते, कारण नाना भडकलेले असतात की ऐश्वर्या तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना, तू हे काय बोलतेस, घराबाहेर ब- काढण्याची भाषा तू कुणाला करतेस? जानकीसुद्धा माझी सून आहे आणि तिला घराबाहेर काढण्याची तुझी हिंमतच कशी होते? अगं मला तर वाटलं होतं तू सुधारलीस, परंतु नाही. अगं तुझं तोंड मात्र अगदी फटकत फटकत, परंतु दोन गोष्टी लक्षात ठेव, ऐश्वर्या या घरातील कोणीही कुठे जाणार नाही आणि जर जाशील तर तूच या घराच्या बाहेर जाशील, कारण तू तुझं जे खरं रूप आहे तर ते आता दाखवलंस. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर जानकीचं सुद्धा आहे आणि आमच्या जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत आता हे घर आमच्यासुद्धा हक्काचं आहे. तेव्हा आता ऐश्वर्या नानावर सुद्धा भडकते आणि म्हणते की ए म्हाताऱ्या, तुला पुन्हा पुन्हा एकदा मरायचं आहे का? जर पुन्हा आणि माझ्या जानकीच्या मध्ये तू पडलास तर मात्र तुला रामनाम सत्य आहे असं करून टाकेल. ते ऐकून आता सुमित्राच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा आता ऐश्वर्या नानांना काय बोलते म्हणून सुमित्रा आता पुढे येते आणि म्हणते की ऐश्वर्या हे काय बोलतेस तू, तुझं तुला कळते का? त्यावर आता ऐश्वर्या लगेच तिचा खरा चेहरा दाखवते आणि सुमित्राला म्हणते की अगं तू सुद्धा या घराच्या बाहेर चालती हो. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या सुमित्राला थेरडे असं म्हणते आणि थेरडे तू आमच्यामध्ये बोलू नकोस, तुझा काही एक संबंध नाही. तेव्हा मात्र आता सुमित्राचे खडकणी डोळे उघडतात तिच्या डोळ्यावर जी काही आता ऐश्वर्याच्या प्रेमाची पट्टी बांधलेली असते तर आता मात्र ऐश्वर्या नांगी वर करते आणि म्हणते की ए म्हातारे, तू सुद्धा आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर हो. जर माझ्यावर कुणीवर आवाज कळ केला तर त्याला मी घराच्या बाहेरचा रस्ता दाखवेल. जर तुम्हाला या घरामध्ये राहायचं असेल ना तर या घरामध्ये मी सांगेल अगदी तसंच तुम्हाला ऐकावं लागेल, कारण या घरामध्ये मी आता मालकीण असेल आणि तुम्ही सगळ्यांनी नोकर बनून या घरामध्ये राहायचं. असे असा ऐश्वर्या मोठमोठ्याने ओरडत नाना आणि सुमित्रा यांना सगळ्यांना सांगत असते आणि नाना आणि सुमित्रावर तर धावूनसुद्धा जाते. आणि आता ऐश्वर्याचा खरा चेहरा मात्र समोर आल्यानंतर सुमित्राच्या डोळ्यामधून अश्रूच्या धारा वाहू लागतात आणि आता खऱ्या जानकीची आता किंमत ह्या सुमित्राला कळते, कारण ऐश्वर्याची बाजू घेऊन अगदी पोपटासारखी बोलणारी आता ही सुमित्रा गार होते एका क्षणात. आणि आता तिचा जो काही ऐश्वर्याचा विश्वास ठेवून आपण खूप मोठी चूक केली हे तिच्या लक्षात येते. तेव्हा नाना ऐश्वर्याला म्हणतात की ऐश्वर्या, अगं तू हे जे काही वागतेस ना ते बरोबर नाही आणि हे बघ, गर्वाचे घरही नेहमी खालीच असते आणि मागच्या वेळेला देखील तू असंच काहीतरी डाव करण्याचा प्रयत्न केला होतास, परंतु जानकीने तुला कसा धडा शिकवला हे तुझ्या लक्षात नाही का? अगं कशावरून तू आम्हाला घराबाहेर काढणार आहेस, हे तर आमचं घर आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अरे म्हाताऱ्या, तुला माहिती आहे का, अरे ते जे काही प्रॉपर्टीचे पेपर्स आहे का ते नीट वाच. तेव्हा ऐश्वर्या सगळ्यांना ते प्रॉपर्टीचे पेपर्स दाखवते आणि हे बघा ना, तुमच्या लाडक्या ऋषिकेशने सर्व काही प्रॉपर्टी माझ्या नावावर करून दिली आहे. आणि ते ऐकून तर ऋषिकेशला धक्काच बसतो. तर ऐश्वर्या सांगते की त्या पेपरवर असं लिहिलेलं होतं की मी ऋषिकेश पार्वती रणदिवे स्वतः ही प्रॉपर्टी ऐश्वर्या सारंग रणदिवे यांच्या नावावर करत आहे. आणि ह्या मूर्ख ऋषिकेशने त्यावर सहीसुद्धा करून टाकली, ते पेपरसुद्धा व्यवस्थित वाचले नाहीत. फक्त दोन तीन दिवस एकदा की त्या पेपर्सवरील सर्व काही आता व्हेरीफाय झालं तर ती प्रॉपर्टी माझ्या नावावर होऊन जाणार आहे असं आता ऐश्वर्या सांगायला सुरुवात करते. ते ऐकून आता ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर तर आलेला असतो, परंतु एक असा जबर धक्का बसलेला असतो. लताबाईंना ऐश्वर्याची साथ देऊन खूप आता पश्चाताप झालेला असतो, परंतु लताबाईचा नाईलाज असतो आपल्या लेकीसाठी, खऱ्या लेकीकडे तिला जायचं असतं. इतके दिवसातून आपल्याला आपल्या लेकीला भेटायचं असतं, परंतु ह्या खोटारड्या नालायक ऐश्वर्याची साथ मात्र तिला द्यावी लागते, याचं तिला खूप वाईट वाटत असतं. आणि जर आपण ह्या ऐश्वर्याची साथ दिली नाही तर मात्र आपण आपल्या खऱ्या मुलीपर्यंत नाही जाऊ शकत असे आता लताबाईला माहिती असतं. लताबाईचा जीव आता जानकीसाठी आणि ऋषिकेशसाठी तिळतिळ तुटत असतो, पण तरीसुद्धा आता देव एक म्हणजे खरंच ही माणसं आहेत देवासारखी, परंतु माझ्यामुळे आज त्यांच्यावर जी काही वेळ आली, देवा मला माफ कर, परंतु देवा तूच आता यांच्यासाठी मदतीला धावू नये असं आता देवाकडे लताबाई जानकी आणि ऋषिकेश यांच्यासाठी प्रार्थना करत असते. आणि आता मी सुद्धा ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर अगदी सांगणार आहे, परंतु त्या अगोदर फक्त मला माझ्या मुलीला भेटून दे, मग ह्या ऐश्वर्याला मी दाखवते असे आता लताबाईसुद्धा ठरवते. त्यानंतर मात्र ऐश्वर्या म्हणते की तुमच्याकडे फक्त दोनच दिवस आहे, या दोन दिवसामध्ये तुमचं जे काही बाळविस्तार आहे तर ते बांधायचं आणि कुठेतरी बाहेर तुमच्यासाठी डोक्यावर छप्पर शोधायचं, कारण दोनच दिवसामध्ये तुम्हाला हे घर खाली करायचं आहे, कारण या घराची एकुलती एक मालकीण फक्त आणि फक्त मी आहे. सारंगसुद्धा आता ऐश्वर्याच्या बाजूने असतो, परंतु सारंगला जे काही आता हे ऐश्वर्याने केले, नाना आणि सुमित्रा यांना घराच्या बाहेर काढले, हे मात्र काही आता ते सुद्धा त्याला आवडत नाही, पण तरीसुद्धा मूर्खासारखा तो अगदी ऐश्वर्याचीच बाजू घेत असतो. आता तो ऐश्वर्याला म्हणतो की हे बघा ऐश्वर्या, तुम्ही नाना आणि आईसोबत असं वागू नका, त्यांनी काही केलेलं नाही. तर ऐश्वर्या त्या मूर्ख सारंगला आता चांगलंच गुंडाळून घेते आणि आता त्या ऋषिकेशला सुद्धा खूप आता पश्चाताप होत असतो की मी हे सगळं काय करून बसलो, मी तर खरंच जानकीचं ऐकायला हवं होतं. तेव्हा आता दोन दिवसामध्ये ऐश्वर्याने धमकी दिलेली असते की सर्व काही आता हे सगळं खाली करायचं. तेव्हा जानकी विचार करत असते की आत्ता मलाच माझ्या माणसासाठी आणि घरासाठी काहीतरी करावं लागेल आणि त्यासाठी मी काहीतरी असं करेलच आणि ही प्रॉपर्टी ऐश्वर्याच्या घशामध्ये मी नाही जाऊन देणार, मी सर्वांना आता बेघर नाही होऊन देणार. परंतु आता जानकी मध्यरात्री गुपचूप ऐश्वर्याच्या रूममध्ये जाते आणि ती प्रॉपर्टीचे पेपर शोधू लागते, कारण ऐश्वर्या नक्की ऐश्वर्या नक्की खरं बोलत आहे का, ते प्रॉपर्टीचे पेपर जर तिच्या हाती लागले तर मी काहीतरी करू शकते, कारण जे काही ऋषिकेशने सही करण्यासाठी जे पेपर्स दिले होते तर ते पेपर्स नक्की तिच्याकडे असतील आणि जे काही ऐश्वर्याने खोटे पेपर्स बनवले तर ते पेपर जर आपल्या हाती लागले तर मात्र आपण ते पेपर चोरायचे, तिच्या कपाटातून सगळं काही पेपर्स काढायचे आणि ते फाडून टाकायचे. म्हणून जानकी आता ते प्रॉपर्टीचे पेपर शोधायला सुरुवात करते. परंतु आता मित्रांनो जानकीसमोर एकामागून एक आता असे वेगळेच काहीतरी सत्य येत असते, कारण आता खऱ्या सत्यापर्यंत तिला शेवटी पोहोचवणार असतात, त्यात म्हणजे देवी आईची तिला साथ असते. म्हणून जानकी आता ऐश्वर्याच्या रूममधून ते प्रॉपर्टीचे पेपर शोधण्यासाठी जाते तर जानकीच्या हाती तिचा आणि तिच्या आईचा लहानपणीचा फोटो लागलेला असतो, जो फोटो तिला मधुहोंनी जानकीला दिलेला असतो. आणि आता जो फोटो असा लागलेला असतो की कारण जानकीजवळ फक्त तिचा लहानपणीचा फोटो असतो आणि आईसोबत ती फक्त कडेवर असते आणि आईचा चेहरा मात्र त्या फोटोमध्ये तिला दिसत नसतो आणि त्या फोटोचा तुकडा तिच्या आईकडेच असतो. परंतु हा तुकडा आता ऐश्वर्याकडे आलाच कुठून याचा मात्र जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण हा फोटो फक्त मधुहोंनी फाटलेला मला दिला होता, त्यात आईचा चेहरासुद्धा नव्हता. मग मात्र आता हा आईचा फोटो आला कुठून म्हणून जानकीच्या पायाखालची जमीन सदर हादरते. कारण माझा आणि माझ्या आईचा फोटो आणि तो ऐश्वर्याच्या कपाटात आलाच कसा? याचा अर्थ जानकीला कळून चुकतं की माझी आई नक्की कोण आहे आणि हे ऐश्वर्याला माहिती आहे, तर ती माझ्याकडून आता सर्व काही लपवून ठेवते. तेव्हा आता जानकीच्या काळ काळजाचा ठोका चुकतो आणि तिथे फोटो आता आपल्या उराशी धरते. त्याच वेळेला तेथे ऐश्वर्या येते आणि जानकीवर खूपच भडकते की माझ्या रूममध्ये तू काय करतेस? तेव्हा आता जानकीच्या हाती ते प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा लागलेले असतात. त्यावर ऐश्वर्याने ऋषिकेशला आणि घरातील प्रत्येकाला फसवून सही घेतलेली असते. तेव्हा ऐश्वर्या जानकीवर अगदी भडकते की माझ्या रूममध्ये येण्याची तुझी हिंमतच कशी झाली? परंतु आपल्या आईचा फोटो ऐश्वर्याच्या रूममध्ये बघितल्यानंतर जानकीला मात्र दहा हत्तीचं बळ आलेलं असतं. आता काही एक विचार न करता जानकी लगेच आता ऐश्वर्याची कॉलर पकडते आणि तिला म्हणते की तू माझ्या नवऱ्याला फसवून प्रॉपर्टी तुझ्या नावावर केलीस, परंतु माझ्या आईचा फोटो तुझ्या कपाटात आलाच कसा? सांग ऐश्वर्या, माझी आई कोण आहे? तेव्हा आता ऐश्वर्या खूपच हसत असते आणि जानकीची मात्र आता मज्जा घेत असते. परंतु आता तुझी आई कोण आहे मी तुला कधीही सांगणार नाही असे ऐश्वर्या आता म्हणते. तेव्हा आता जानकीला इतका राग आलेला असतो आणि तिचा राग आणखीनच अनावर होतो. तेव्हा जानकी डायरेक्ट ऐश्वर्याचा गळाच दाबते आणि तिला विचारते की अगं ऐश्वर्या, माझी आई कोण आहे, कुठे आहे, तुला सगळं काही माहिती आहे, सांग, नाहीतर आज मी तुझा जीव घेईल. मी माझ्या आईसाठी काही पण करू शकते. म्हणून आता जोरजोराने जानकी ऐश्वर्याचा गळा आवळत असते. ऐश्वर्याला खूप त्रास होत असतो आणि तिचा दम आता छाटलेला असतो. ऐश्वर्याला श्वास घेता येत नाही, ती पूर्णपणे आता गुदमरते. तेव्हा आता जानकीला राग खूपच आलेला असतो आणि आता आईच्या मायेसाठी भडकलेली जानकी आता डरकाळी फोडून ऐश्वर्यावर धावून गेलेली असते आणि इतक्या वर्षापासून आईला भेटण्यासाठी ती अगदी आसुसलेली असते. आपली आई जिवंत आहे आणि आई नक्की कोण आहे हे फक्त आता या ऐश्वर्याला माहिती आहे म्हणून जानकीचा संताप संताप झालेला असतो आणि ती कुठलाही विचार न करता जोरजोराने ऐश्वर्याचा गळा दाबत असते. ते आता ऐश्वर्याचे चांगले लक्षात आलेले नसतं की जानकी आता खरंच माझा जीवसुद्धा घेऊ शकते. आपल्या आई कोण आहे हे जाणून घेण्यासाठी ती माझा विचार करणार नाही, मागे पुढे सुद्धा ती बघणार नाही, म्हणून स्वतःच्या जीवाची तिला भीती वाटायला सुरुवात होते. तिला आता आपल्या जीवाची काळजी लागलेली असते आणि आता ऐश्वर्या बोलून जाते की पार्वती. ते ऐकून जानकीला तर खूप मोठा धक्का बसतो. आता ती लगेच ऐश्वर्याला बाजूला ढकलून देते आणि तेथून पळ काढते. आता ऐश्वर्याने फक्त पार्वती असं नाव सांगितलेलं असतं, परंतु जानकीच्या सर्व काही लक्षात येत नाही की फक्त पार्वती असं का बोलली असेल, म्हणजे आई माझी कोण असेल. तर ऐश्वर्या म्हणते की मी तुला कधीही ते नाही सांगणार की तुझी आई कोण आहे.
ही घोडचूक मी कधीही करणार नाही. परंतु स्वतःच्या जीवाची भीती ऐश्वर्याने जानकीला नकळतपणे एक जे काही क्ल्यू दिलेला असतो पार्वती म्हणून, तेव्हा जानकीच्या पार्वती नावावरून आता सगळं काही लताबाईपर्यंत ती पोहोचणार असते. आपण आता पुढील भागामध्ये आता हेच बघणार आहोत की जानकी आता जी काही पॉ प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत तर ते पेपर्स मात्र जानकी आता ऐश्वर्यासमोर टराटर फाडून तिच्या तोंडावर फेकते आणि आता मात्र ऐश्वर्याने ती सगळी काही प्रॉपर्टी अगदी हुशारीपणे अगदी ते पेपर्स फाडून ऐश्वर्याच्या नावावर जाणारी प्रे प्रॉपर्टी आता वाचवलेली असते. आणि जानकी आता ऐश्वर्याला म्हणते की हे बघ, मी तुझा डाव कधीही सक्सेसफुल नाही होऊन देणार. आता तुझ्याकडे काय पुरावा आहे? सर्व प्रॉपर्टी ही तुझ्या नावावर आहे का? तू कितीही हुशारी मला दाखव, परंतु जानकी तुला कधीही पुरूनच उरेल, लक्षात ठेव ऐश्वर्या. त्यामुळे इथून पुढे लायकीत राहायचं. माझ्या घरच्यांना त्रास देण्याचा जर प्रयत्न केला तर त्या अगोदर गाठ माझ्याशी असेल. एखाद्या वाघिणीसारखी आता ऐश्वर्या वर आता जानकी धावून गेलेली असते आणि प्रॉपर्टीच्या पेपरचे झालेले तुकडे तुकडे बघून ऐश्वर्याच्या स्वप्नाचा जो काही सारंगच्या स्वप्नाचा चक्काचूर झालेला असतो आणि पुन्हा एकदा जानकीने आपल्या कुटुंबाला आणि या घरातला या ऐश्वर्याच्या म्हणजे नागिनीसारखी डसणाऱ्या ऐश्वर्याच्या हातून वाचवलेलं असतं. जानकी पुन्हा एकदा छाती ठोकपणे सांगते की आता ह्या सर्व प्रॉपर्टीची मालकीण फक्त मी आहे आणि माझा नवरा ऋषिकेश. त्यामुळे ऐश्वर्या, एक गोष्ट तू पक्की ध्यानात ठेवायची, आता घराबाहेरचा रस्ता आम्हाला नाही तर तुला दाखवणार आहे. त्यामुळे तूच आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. आता हे सर्व काही जानकी नाना आणि सुमित्रा यांच्यासमोर बोलत असते आणि ऐश्वर्याला घराच्या बाहेर रस्ता जाणं जाण्यासाठी नाना आणि सुमित्रासुद्धा दाखवतात. सुमित्रा आता कशी हात जोडून जानकीसमोर माफी मागते आणि मी चुकले, मला माफ कर, मी ह्या घाणेरड्या ऐश्वर्याच्या वर विश्वास ठेवला म्हणून आणि तुझ्यावर संशय घेतला, मला माफ कर जानकी. हे बघ, मी तुझ्या माफीसुद्धा मागण्याच्या लायकीची नाही, परंतु हे सगळं काही आता ह्या ऐश्वर्यामुळे झालं. खरंच मी तिच्यावर विश्वास ठेवायला नको होता. म्हणून सुमित्रा सनकने एक ऐश्वर्याच्या कानामागे देऊन तिला घराबाहेरचा रस्ता दाखवते. तेव्हा आता मित्रांनो, पुढे काय काय होईल हे पाहण्यासाठी धन्यवाद.